अहिल्यानगर जिल्ह्यातील दोनशे तेवीस राहुरी विधानसभा मतदारसंघात मतमोजणी केंद्रावर मीडियाला प्रवेश बंदी निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांचा माध्यम प्रतिनिधींनी केला जाहीर निषेध माध्यम प्रतिनिधींना जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीने मतमोजणी केंद्रात प्रवेशाचे अधिकारपत्र देण्यात आले होते त्याला निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी केराची टोपली दाखवली मतदान केंद्रात प्रवेश नाकारला जिल्हाधिकाऱ्यांना संपर्क केल्यावर तिसऱ्या फेरीनंतर प्रवेश दिला परंतु अवघ्या एक मिनिटात तुम्हाला बाहेर काढावे लागेल असे अपमानास्पद बोलून बाहेरचा रस्ता दाखविला संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया होईपर्यंत प्रवेश बंदी कायम ठेवली त्याचा माध्यम प्रतिनिधींनी तीव्र निषेध अहिल्या नगर जिल्हा दोनशे तेवीस राहुरी विधानसभा मतदारसंघातून आम्ही सर्व मीडिया पर्सन्स बोलत आहोत या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी आमच्या सर्व मीडिया पर्सनला मतमोजणी केंद्रामध्ये जाण्या येण्यास मज्जाव केला प्रतिबंध केला विशेष म्हणजे या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आम्हाला सर्व मीडिया पर्सनला अथॉरिटी लेटर दिलेलं होतं की फॉर एंट्री एंट्री इन टू काउंटिंग सेंटर्स मतमोजणीच्या ठिकाणी आम्हाला आत बाहेर जाण्यासाठीच हे अथॉरिटी लेटर होतं परंतु सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी या अथॉरिटी लेटरला अक्षरशः केराची टोपली दाखवली आमचा मीडिया पर्सनचाच नव्हे तर संपूर्ण जिल्हाधिकारी यांचा अवमान केलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्व मीडिया पर्सन शाहूराज मोरे यांचा निषेध करत आहोत निषेध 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 या ठिकाणी संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया होईपर्यंत काही मतदान केंद्रामध्ये येऊ दिलं नाही पहिले तीन फेऱ्या झाल्यानंतर आम्ही वारंवार निरोप पाठवल्यावरती आम्हाला एक मिनिटासाठी आतमध्ये घेतलं आणि तुम्हाला तात्काळ बाहेर काढलं जाईल अशा पद्धतीने आमच्या पत्रकारांचा अवमान केला आणि आम्हाला लगेच बाहेर काढलं त्यानंतर संपूर्ण निवडणूक प्रक्रिया होईपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी आम्हाला आतमध्ये येऊ दिलेलं नाही याबाबत आम्ही जिल्हाधिकारी सालीमठ साहेब अजून अप्पर महसूल आयुक्त यांना सुद्धा आम्ही याबाबत कल्पना दिली परंतु त्यांनी फारशी दखल घेतलेली दिसत नाही त्यामुळं मतदान प्रक्रिया होईपर्यंत मीडिया पर्सनला बाहेर का हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होत आहे त्याबद्दल निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांचा आम्ही जाहीर निषेध करतो निषेध निषेध निषेधुला न्यूज साठी दिलीप माळी राहुरी